सायगावची सत्य परिस्थिती ही आहे की आम्हाला अन्नच पाहिजे, अन्नाशिवाय विकास सायगावचा होणारच नाही, हे ते प्रत्यक्ष सांगतात. हा बघा त्यांचा विकास, नाल्यावर गाय बांधकाम करून.
गावात गटारीच्या जागेवर बेकायदेशीर गाळे उभारले असल्याबद्दल गावकऱ्यांनी आवाज उठवला आहे. चाळीसगाव तालुक्यातील सायगाव गावात गटारीवर बांधलेल्या या गाळ्यांमुळे घरांमध्ये पाणी शिरत असल्याचा आरोप गावकऱ्यांनी केला आहे. या प्रकरणी प्रशासनाने तातडीने लक्ष घालण्याची मागणी ग्रामस्थ करत आहेत. गावकऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार सायगाव येथील गटारीवरती श्री नथुभिका चौधरी यांनी काही गाळ्यांचे बांधकाम केले आहे. या कामासाठी त्यांनी ग्रामपंचायत सरपंच आणि उपसरपंच यांच्या मदतीने ग्रामसभेचा ठरावही घेतल्याचे सांगितले जाते. मात्र या ठरावासाठी प्रत्येक गाळेधारकाकडून 2.5 लाख रुपयांची मोठी रक्कम घेऊन फसवणूक केल्याचा आरोप गावकऱ्यांनी केला आहे. या बेकायदेशीर बांधकामामुळे गटारीतील पाणी योग्य प्रकारे वाहून जात नाही आणि त्यामुळे गावातील घरांमध्ये व गल्लीमध्ये पाणी शिरत आहे. परिणामी गावकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. या गंभीर समस्येकडे प्रशासन आणि संबंधित अधिकारी दुर्लक्ष करत असल्यामुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र असंतोष आहे. या प्रकरणी तातडीने लक्ष घालून दोषींवर योग्य कारवाई करावी आणि गावातील ही समस्या त्वरित दूर करावी, अशी मागणी ग्रामस्थांनी सरकार आणि प्रशासनाकडे केली आहे.